नागपूरमध्ये दंगलसदृश परिस्थिती निर्माण झाली आणि इतिहासातल्या मुघल सम्राट औरंगजेबाचे व्यक्तिमत्व पुन्हा एकदा केंद्रस्थानी आले. जेव्हापासून 'छावा' हा सिनेमा प्रदर्शित झाला आहे, तेव्हापासून औरंगजेब महाराष्ट्रात पुन्हा चर्चेत आला आहे. सोमवारी 17 मार्चला विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल या हिंदू संघटनांनी छत्रपती संभाजीनगरजवळ खुलताबाद येथे असलेली 18व्या शतकातील औरंगजेबाची कबर हटवून टाकण्याची मागणी करत नागपुरात आंदोलन केलं. दिवसा निदर्शने झाली, परंतु रात्री परिस्थिती चिघळली. महाल या शहराच्या मध्यवर्ती भागात आणि आसपासच्या परिसरात तणाव निर्माण झाला. अनेक घरांवर दगडफेक सुद्धा झाली, दुकानांची तोडफोड झाली, वाहने जाळली गेली, काही जण जखमी झाले. त्या तणावाची कंपनं अजूनही हवेत असताना पोलिसांनी तपास सुरू केला आहे. या घटनेला पूर्वनियोजित म्हणत अनेकांना अटक करण्यात आली आहे. अटक सत्र अद्याप सुरूच आहे. आता यावरून महाराष्ट्र नवहिंदुत्वाची प्रयोगशाळा होत आहे का, असा सवाल उपस्थित होत आहे. या सगळ्या गोष्टी जाणून घेऊया आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी अनुष्का आणि तुम्ही पाहताय दैनिक Rajya Loktantra. महाराष्ट्राला हिंदुत्व काही नवीन नाही. ज्यांनी हा शब्द आणि त्याची व्याख्या केली असं मानलं जातं ते वि. दा. सावरकर इथलेच आणि हिंदुत्वाचं काम करणारी राष्ट्रीय स्वयंसेवी संघासारखी संघटनाही इथंच स्थापन झाली. आक्रमक हिंदुत्वाचं राजकारण केलेल्या बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेलाही महाराष्ट्रानं पाहिलं आहे. विविध ठिकाणी विविध काळात धार्मिक तणावाचा इतिहास असला, विशेषतः 1992-93मध्ये बाबरी विध्वंसानंतर मुंबईत उसळलेल्या दंगली, तरीही सुमारे 11.56% मुस्लिम लोकसंख्या असलेले राज्य एक शांततापूर्ण प्रदेश मानलं जातं. म्हणूनच अलीकडच्या काळात धार्मिक तणावाच्या अनेक घटनांनी महाराष्ट्रातील अनेकांना चिंताग्रस्त केलं आहे आणि त्यांना प्रश्न विचारण्यास भाग पाडलं आहे की राजकीय उद्देशानं महाराष्ट्राला हिंदुत्वाच्या प्रयोगशाळेत रूपांतरित केलं जात आहे का, असा मोठा प्रश्न उपस्थित होतो. सोमवारी नागपूरमध्ये जे घडलं त्यामागे सध्या औरंगजेबावर सुरू असलेल्या वादाचे कारण असल्याचं म्हटलं गेलं. औरंगजेबाचे महाराष्ट्राशी असलेला ऐतिहासिक संबंध, त्यात आजही गुंतलेल्या भावना, हे सगळं त्याच्यामध्ये आहे. हा मुघल सम्राट त्याच्या काळात भारताचे अनेक भाग जिंकू शकला, परंतु छत्रपती शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य तो जिंकू शकला नाही. इतिहासात एक क्रूर राज्यकर्ता अशी औरंगजेबाची प्रतिमा, पण त्याचे सर्वात क्रूर कृत्य शिवाजी महाराजांचे पुत्र छत्रपती संभाजी महाराज यांना छळून मारणे हे आजही इतिहास जाणणाऱ्या मराठी लोकांना संताप आणतं. ती भावना आजही महाराष्ट्रात जिवंत आहे.
विकी कौशल मुख्य भूमिकेत असलेल्या आणि लक्ष्मण उत्तेकर दिग्दर्शित छावा हा अलीकडेच प्रकाशित झालेल्या चित्रपटाच्या केंद्रस्थानी हाच विषय आहे. छावा या चित्रपटाने महाराष्ट्रीय सार्वजनिक चर्चेत औरंगजेबाला पुन्हा आणलं आहे. त्यात तयार झालेल्या एका प्रकारच्या भावनिक लाटेत काही हिंदुत्ववादी संघटना रस्त्यावर उतरून राज्याच्या मातीसाठी औरंगजेबाची कबर हटवण्याची मागणी करत आहेत. छावा चित्रपटानं छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास लोकांसमोर आणला आणि त्यांच्या भावना जाग्या झाल्या. औरंगजेबाविरुद्ध जनतेचा रोष समोर येत आहे, पण कायदा आणि सुव्यवस्था राखली पाहिजे असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विधानसभेत सांगितलं. तथापि राज्यात औरंगजेब वादाचा मुद्दा बनण्याची ही पहिलीच वेळ नाही आणि त्याची काही उदाहरणं शोधण्यासाठी आपल्याला इतिहासात खोलवर जाण्याची देखील गरज नाही. नजदीकच्याच काळातही ती सापडतात. 7 जून 2023 रोजी अशा घटनेने कोल्हापूरला धक्का बसला होता. काही अल्पवयीन मुलांनी औरंगजेबाची प्रतिमा त्याच्या व्हॉट्सअप स्टेटसवर ठेवल्याची बातमी पसरताच तणाव वाढला. कोल्हापूरचं उदाहरण त्याच्या पुरोगामी इतिहासासाठी आणि धार्मिक सौहार्दासाठी कायम दिलं जातं, परंतु त्या दिवशी काहीतरी वेगळंच घडलं. त्यानंतर दंगलीची परिस्थिती निर्माण झाली, ज्यामुळे पोलिसांना बळाचा वापर करण्याशिवाय पर्यायच उरला नाही. महाराष्ट्राच्या राजकारणातील बदलत्या परिस्थितीवर विस्तृतपणे आणि सातत्याने लिहिणारे राजकीय विश्लेषक प्राध्यापक प्रकाश पवार म्हणतात की राज्यात नवहिंदुत्वाचे एक नवीन रूप सध्या आकार घेत आहे. हिंदुत्वाचे वेगवेगळे कालखंड महाराष्ट्रात दिसतात, पण साधारण 1978 पासून नवहिंदुत्व इथं सुरू झालं असं मानलं जातं. प्रकाश पवार सांगतात, पुढे पतित पावन संघटना, हिंदू एकता आंदोलन, सामाजिक समरसता, हिंदू सेना अशा वेगवेगळ्या संघटना उभा राहिल्या. साधारण 1999 पर्यंत हा टप्पा दिसतो. त्यापुढे जात संघटनांची चर्चा आणि बांधणी सुरू झाली. हिंदू धर्मातल्या वेगवेगळ्या जातींच्या अनेक छोट्या मोठ्या संघटना तयार झाल्या आणि त्याभोवती राजकारण सुरू झालं. मग त्यानंतर 2014 मध्ये पुढे एक नवीन टप्पा सुरू झाला, ज्याला नवहिंदुत्ववादाचं पुनर्जीवन होणं असं आपण म्हणू शकतो. हा नवा ट्रेंड आहे, प्राध्यापक पवार म्हणतात. या नव्या ट्रेंडची अनेक वैशिष्ट्य दिसतात. म्हणजे त्यातली प्रमुख मागणी आहे की छत्रपती संभाजी महाराजांना धर्मवीर म्हणावं, जातींची आयडेंटिटी मागे जावी. यासाठी काय केलं गेलं तर प्रत्येक जातीतलं एक प्रतीक हे हिंदुत्वाशी जोडलं गेलं. अजून एक उदाहरण म्हणजे राजमाता अहिल्याबाई होळकर अशी जी ऐतिहासिक व्यक्तिमत्व आहेत ती हिंदुत्वासाठी लढली असं सांगितलं जात आहे. यामुळं एक नव्याने तयार केलेलं हिंदुत्व अस्तित्वभान आकाराला येत आहे. त्याला इंग्रजीत हिंदू कॉन्शियसनेस असं म्हणलं जातं. म्हणजेच आपला धर्म मुस्लिमांपासून या लोकांनी रक्षण केलं आहे अशी नवीन जाणीव ती आहे, प्राध्यापक पवार पुढे सांगतात.
आता इतकंच नाही तर अनेक हिंदू आणि मुस्लिम नेते यात भर घालण्याचं काम करत आहेत. काही हिंदू नेत्यांकडून औरंगजेबांची कबर पाडण्याची मागणी लावून धरली आहे, तर काही मुस्लिम नेत्यांकडून छत्रपती संभाजी महाराजांचा छावा चित्रपटावर बंदी आणा अशी मागणी केली जात आहे. खरं तर या दोन्ही बाजूंनी सध्या शांततेने मार्ग काढण्याची गरज आहे. आणि पहिली गोष्ट, मुस्लिम समाजाने हे समजून घेतलं पाहिजे की औरंगजेब हा मुस्लिम समाजाचा महापुरुष नव्हता आणि तो महाराष्ट्रावर चालून आलेली एक विनाशकारी विपरीत बुद्धी होती. त्यामुळे त्याचं समर्थन कोणीही करणं म्हणजे तमाम महाराष्ट्राचे मन दुखवणं हेच होतं. आणि दुसरीकडे काही ठराविक हिंदूंनी आपलं मत थोडं संयमाने मांडली तर योग्य मार्ग सापडेल. तूर्तास महाराष्ट्रातील सरकारने या घटना मोठ्या ताकदीने आणि विचाराने सांभाळण्याची गरज आहे. या माहितीबद्दल तुमची मते आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि जर Rajya Loktantra चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. दैनिक Rajya Loktantra.